नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. विवाहित स्त्रियांच्या रोजच्या वापरातील एक दागिना म्हणजे मंगळसूत्र आणि सध्या इतर दागिन्यांपेक्षाही सगळ्यात जास्त प्रकार या मंगळसूत्रांमध्ये बघायला मिळतात. बऱ्याच जणींना नेहमी वेगवेगळ्या डिझाईनची आणि नवनवीन पॅटर्नची मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. आपण आपल्या आवडीनुसार आणि पोशाखानुसार या मंगळसूत्रांची निवड करत असतो. पारंपरिक, फॅन्सी, लॉंग, शॉर्ट मंगळसूत्रांमध्ये असे अनेक प्रकार येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या मंगळसूत्राचा एक नवीन आणि आकर्षक असा प्रकार पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे राईस किंवा तांदळाच्या आकाराचे मोत्यांचे मंगळसूत्र खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये नाजूक, हेवी, फॅन्सी, पारंपरिक असे अनेक पॅटर्न्स पाहायला मिळतात. सिल्कच्या साड्यांवर तर अशा प्रकारचे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला थोडे हेवी मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर यामध्ये तुम्ही असा पॅटर्न ट्राय करू शकता. यामध्ये कलरफुल स्टोनचे वेगवेगळे कॉम्बिनेशन पाहायला मिळते. यामध्ये तुम्ही अशा प्रकारचा संपूर्ण सेट देखील तयार करू शकता. हे मंगळसूत्र घातल्यावर नेहमीपेक्षा वेगळा आणि आकर्षक लुक मिळतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.